Jankar साहेब, अ, काय सांगाल, निवडणुकीचे निकाल येण्यासाठी अवघे काही तास उरलेले आहेत, काय अपेक्षा आहे, किती जागा आपल्या निवडणुकीत या येतील? एकशे सतरा जागांवर आपण निवडणूक लढवली.
राष्ट्रीय समाज पक्षाने एकशे सतरा जागा लढवल्या, तर मला अपेक्षा आहे की राष्ट्रीय समाज पक्षाच्या टू डिजिटमध्ये, सिंगल नाही टू डिजिटमध्ये विजय होईल. दहा ते बारा जागा माझ्या येतील आणि कुणाचंही सरकार बनवताना मला विचारलं जाईल, एवढी जनतेनं माझ्यावर प्रेम केलेलं आहे असं माझा अपेक्षा आहे.
हॉटेल पॉलिटिक्सला आता जोर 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 धरू लागलेला आहे. आपण पाहताय महाविकास आघाडीचे नेते एकीकडे बैठका करत आहेत, महायुतीचे नेते देखील बैठका करत आहेत. आपल्याबाबत हॉटेल पॉलिटिक्स संदर्भात काय निर्णय?
आम्ही आमच्या आमदाराला ताज बुक करायची सोय करायला लागलेलो आहे. आम्ही बी ताज ताज करणार आहे. ताज हॉटेल मी आम्ही आमची सोय करतोय आमच्या बारा आमदारांची.
बरं, ज्या पद्धतीने प्रकाश आंबेडकर म्हणालेले आहेत की आम्ही जिथे सत्ता असेल त्या ठिकाणी आमचं माप कौल देऊ, आमच्या काही मागण्या असतील त्यानुसार, तुमची अशी काय मागणी असणार आहे का?
आम्ही तसं जाणार नाही. त्यांनी जर आम्हाला सत्तेत भागीदारी दिली ना, आमच्या म्हणण्यानं वागले तर आम्ही त्यांच्याबरोबर जाऊ, नाही तर आम्ही पाच वर्ष विरोधात बसायची आम्ही तयारी ठेवली.
हां,
किसके साथ?
महाविकास आघाडी रहेगा नहीं तो महायुती रहे, जो हमारी पॉलिटिकल भागीदारी प, प, राजकीय भागीदारी असेल, राजकीय भागीदारी आमच्या पक्षाच्या आमदारांना मिनिस्ट्री वगैरे त्या दृष्टीने मिळत तर आम्ही त्यांच्याबरोबर जाऊ. युती असेल किंवा आघाडी असेल, नाही दिलं तर विरोधात बसायला आणि पाच वर्ष आम्हाला पक्ष वाढवायला संधी आहे.
ज्याच्यासोबत आपण जाल त्या ठिकाणी आपली आयडिओलॉजीचा प्रॉब्लेम नाही का येणार?
हां,
कारण
no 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 ideology diff difference आहे, आयडिओलॉजी नाही. ज्यावेळेस पॉवर शेअरिंगचा पॉवर असतो त्यावेळेस आयडिओलॉजी बाजूला ठेवली जाते. आयडिओलॉजी ज्यावेळेस आम्ही सत्तेत जाऊ तेव्हा आम्ही आमचीच आयडिओलॉजी डेव्हलप करू ना. त्यांची आयडिओलॉजी काय असेल, बी जे पीची वेगळी असेल, काँग्रेसची वेगळी. आम्ही ज्यावेळेस सत्तेत माझा मिनिस्टर जातील तेव्हा माझे मिनिस्टर माझ्या पक्षासाठी काम करतील.
पण एक शेवटचा प्रश्न हा देखील आहे की नेमकं ज्या पद्धतीने आता जे राजकीय चित्र पाहतोय, छोटे पक्ष आहेत हेच किंग मेकर ठरतील का?
एखाद्या वेळेस महाविकास आघाडी किंवा महायुतीनं सांगितलं की जानकर साहेब तुमच्याच पक्षाला मुख्यमंत्री करा, तर आम्ही मुख्यमंत्रीपद बी घ्यायला तयार आहे.
हा,
त्यांच्याकडे स्वागत करू आम्ही त्यांचं. चलो, okay, चलो
thank you sir.
Thank you sir.
चलो.